रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर शहराच्या हद्दीत बिबट्याचा वावर असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. शहरातील भटाळी समर्थनगर परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास एका बिबट्याचं दर्शन झालं असून ही संपूर्ण घटना एका घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. प्राप्त माहितीनुसार ही घटना शनिवारी मध्यरात्री 12 वाजून 51 मिनिटांच्या सुमारास घडली. समर्थनगर येथील रहिवासी महेश शिवलकर यांच्या घराच्या जवळून खालील रस्त्यावर हा बिबट्या फिरताना दिसला. विशेष म्हणजे रस्त्यावरील सेन्सर ट्यूब लाईटमुळे प्रकाश झोत पडल्याने बिबट्याची हालचाल कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसतंय की बिबट्या रस्त्यावरून शांतपणे चालतोय. मध्यरात्रीच्या वेळी बिबट्या थेट मानवी वस्तीच्या जवळून फिरत असल्यामुळे परिसरात मोठी भीती आणि चिंतेचं वातावरण पसरलंय. शहरात वस्तीत बिबट्याचा वावर दिसून आल्याने नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली. वन विभागानं या परिसरात तात्काळ गस्त वाढवावी आणि बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक रहिवासी करत आहेत. प्रहार डिजिटलसाठी नरेंद्र मोहिते, राजापूर.